मंडळी, प्रत्येक पिकाला एन पी केच्या व्यतिरिक्त जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे यापैकी एक अन्नद्रव्य हे आवडत असतं. जसं तेलवर्गीय पिकांना सल्फर आवडतं, तुम्हाला माहिती आहे, सोयाबीन झालं, फल्ली झालं किंवा सूर्यफूल झालं, यांना सल्फरची गरज खूप जास्त असते. त्याच पद्धतीनं गहू पिकालासुद्धा काही अन्नद्रव्यांची गरज आहे एन पी केच्या व्यतिरिक्त, ज्याची ज्याच्यामुळे उत्पादनात खूप मोठा फरक पडणार आहे. तर ते अन्नद्रव्य कोणते आहे, त्यासोबत कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे आणि जेणेकरून उत्पादनात तिकडं तुम्हाला भर दिसेल आणि किती भर होईल, किती भर पडेल हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी फवारणीचं तुम्हाला नियोजन सांगून देतो. फवारणीच्या नियोजनामध्ये तुम्हाला पहिली जी फवारणी आहे ते क्रिटिकल ग्रोथ स्टेजेसमध्ये द्यायची आहे, ती म्हणजे क्राऊन इनिशिएशन स्टेज, म्हणजे जिथं मुकुटमुळंची जी स्टेज असते, म्हणजे जिथं झाड फुटवे करतं, या अवस्थेमध्ये तुम्हाला Agri Power सफल द्यायचा आहे चाळीस मिली, एक बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि सोबत सिलिकझॉल नावाचा एक औषध मिळतं बाजारात, म्हणजे ज्यामध्ये सिलिकॉन बेस ते औषध आहे, सिलिकॉनचं प्रमाण त्यामध्ये जास्त आहे. कारण सिलिकॉन हे गव्हामध्ये चकाकी आणण्याचं काम करते, म्हणजे गव्हात खोड जे म्हणते, खोड जे चमकतं नंतर वाळल्यानंतर, तर ते चमक जे असते ते सिलिकॉनमुळे येते, म्हणजे सिलिकॉनची गरज त्याला जास्त असते. परत एकदा तुम्हाला सिलिकॉन द्यायचं आहे आणि दुसरी फवारणी तुम्हाला करायची आहे ज्यावेळेस गहू पोटऱ्यामध्ये असते, म्हणजे उंबी हे याच्या आतमध्ये दबलेली असते, पानांच्या आतमध्ये दबलेली असते आणि झाडाची उंची जवळपास दीड पावणे दोन फुटापर्यंत असते. यावेळेस तुम्हाला परत एकदा सिलि सिलिकझॉल घ्यायचा आहे, म्हणजे सिलिकॉन नावाचं सिलिकॉन असणारं प्रोडक्ट घ्यायचा आहे, त्यासोबत Agri Power सफल घ्यायचा आहे आणि त्यावेळेस एक कीटकनाशक घ्यायचं आहे इमिडाक्लोप्रिडसारखं. तर ह्या तर झालं फवारणी नियोजन. आता खत नियोजनामध्ये तुम्ही जे काही सुरुवातीला खत टाकलं असेल ते तर ठीक आहे, म्हणजे डी ए पी टाकलं असेल, दहा सव्वीस वीस टाकलं असेल, परंतु ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्या पाण्याच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही युरिया फेकता तर त्या युरियासोबत तुम्हाला झिंक एकरी एक एक किलो द्यायचा आहे आणि परत ज्यावेळेस तुम्ही चौथ्या पाण्याला युरिया देता त्यावेळेससुद्धा तुम्हाला झिंक परत एकरी एक किलो द्यायचा आहे, म्हणजे दोन किलो झिंक एक एकर भरायला दोन किलो झिंक हे गेलं पाहिजे शेवटपर्यंत. आणि फवारणीमधून सफल आणि सिलिकझॉल हे दोन घटक अत्यंत महत्त्वाचे आहे. आता या फवारणीमुळं आणि या खत नियोजनामुळं काय होईल तर उत्पादनात तुम्हाला जवळपास चार ते पाच क्विंटलपर्यंतचा वाढवा तिथं दिसेल, म्हणजे चार ते पाच क्विंटल उत्पादन वाढलेलं तुम्हाला तिथं जाणवेल. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. या व्यतिरिक्त आणखी काही टेक्निकल माहिती लागली कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.